नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका तो विशाल काकोडे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नाही तर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, श्रीमती कस्तुरबाई वालचंद महाविद्यालय सांगली येथे भरती निघाली. तर मित्रांनो, एकूण जागा एकशे चौदा आहेत. तर मित्रांनो, पद विविध आहेत. तर मी शिक्षण पात्रता दहावीपासून पदवीधर असणं गरजेचं. तर मित्रांनो, वेतन माहीत नाही. तर मित्रांनो, अर्ज ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला टाकायचा आहे. तर मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपण पी डी एफ मार्फत बघणार आहोत. चला तर मित्रांनो, पी डी एफला सुरुवात करूया.
मित्रांनो, पी डी एफ बघू शकतात. कस्तुरीबाई वालचंद कॉलेज आर्ट्स सायन्स सांगली येथे इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशाप्रमाणे इंटरव्ह्यू असणार आहे. तर मित्रांनो, याचा इंटरव्ह्यू तुम्हाला सोळा सोळा सात दोन हजार चोवीसपासून सुरुवात होणार. म्हणजे टीचरिंग म्हणजे मित्रांनो, दहावी पास असणार, लायब्ररी असिस्टंट, पिऊन वगैरे त्यांचा बी सोळा सात तारखेला असणार आहे. मित्रांनो, टायमिंग हा नऊ वाजेपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, कुठले कुठले पोस्ट आहेत ते मी नक्कीच खाली स्क्रीनवरती बघू शकता. तर मित्रांनो, याची पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात काय आहे काय नाही. तर मित्रांनो, कशा कशाप्रमाणे आहे करू शकतात, काय असतात ते नक्कीच तुम्ही बघू शकतात. कुठली पदं आहेत नक्कीच ते स्क्रीनवरती बघू शकतात तुम्ही. क्वालिफिकेशन दहावीपासून तर ग्रॅज्युएशन पण तुम्हाला डी एड बी एड असेल ते तुमचं टी ई टी वगैरे काय असेल ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो याची एक्झाम नाही आहे तर इंटरव्ह्यू मार्फत तुमची भरती होणार आहे. तर मी खाली स्कोर करतो मित्रांनो, काय माहिती असेल ते नक्कीच तुम्ही स्क्रीनवरती बघायला मिळणार. याची इंटरव्ह्यू डेट तुम्हाला स्क्रीनवरती दोनदा दाखवली मित्रांनो, मी पण दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्ही बघू शकता, सोळा सात दोन हजार चोवीसपासून सुरुवात होणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पिऊन वगैरे जे लायब्ररीचे असतील ते सुद्धा त्यांना सो सोळा तारखेला पोहोचायचं आहे. तर मित्रांनो, एवढीच माहिती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तरी तर मित्रांनो नक्की शेअर करा.
मुलाखतीचे दिनांक व मुलाखतीचा पत्ता तुम्ही स्क्रीनवरती नक्कीच बघू शकता. मित्रांनो, मुलाखती तारीख दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस पदानुसार रोजी उमेदवारांनी मुलाखरी मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहा. मित्रांनो, मुलाखतीचा पत्ता प्राचार्य श्रीमती कस्तुरबाई वालचंद महाविद्यालय कला विज्ञान सांगली येथे तुम्हाला पोहोचायचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.